मी आत्ता सध्या बारामती शहरामध्ये आहे व रात्रीचे 7:45 वाजलेले आहे व अजितदादा गेले असले तरी अजितदादांच्या कामामधून आपण अजितदादांना बघत आहोत. कारण की आपण जर मागे जर बघितलं तर इतका सुंदर नजारा आहे. हे पाट जातोय, पाटाचं पाणी आहे, लाईटिंग किती छान आहे, पाटाला पूर्ण कॉन्क्रीट आहे व असं वाटत नाही का आपण बारामतीमध्ये आहे. आपल्याबरोबर बारामतीचे काही नागरिक आहे, त्यांच्या काही आठवणी आहे, त्यांच्याबरोबर आपण बात बोलणार आहे. खरं तर 13 दिवसाचा दुखवटा असतो व शपथविधीचा जो कार्यक्रम जो झाला तर अगदी राख झाली आणि शपथविधी झाला, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातल्या साधारण कॉमन मॅनला ही गोष्ट खूप रुतलेली आहे. कारण की आपण अगदी लग्न कार्य जरी असलं तरी ह्या गोष्टी करत नाही, पण हा खूप म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
आता 13 दिवसाची जर वाट बघत बसलं तर खूप दिवस गेले असते ह्या गोष्टीला. आणि दादा ज्यावेळेस होते त्यावेळेस थोडा असा दादांचा दरारा होता. आणि ह्यात 13 दिवसाचा कालावधी गेला असता तर ह्यात खूप दिवस गेले असते, काही प्रॉब्लेम निर्माण झाले असते. त्याच्यामुळं
आपण जर घडीभर आपण एक विचार जर केला, घडीभर समजा समजा प्रॉब्लेम निर्माण झाले असते, पण अगदी दादांच्या पार्टीचे आमदार असतील किंवा इतर पार्टीच्या आमदारांच्या डोळ्यातसुद्धा ढासं ढासं रडायचे आणि डोळ्यात पाणी होतं. इतकं म्हणजे प्रत्येकाला वाईट वाटत होतं. असं असताना मला तर वाटत नाही कोणी सोडून जाईल किंवा असं काही विपरीत, परंतु कुणाला तरी काहीतरी धास्ती होती आणि या भीतीपोटी ताबडतोब पदाच्या शपथविधी झाला म्हणजे माणूस बांधून राहील असा पण डाव असू शकतो. भीतीपोटीच हा निर्णय झाला असं तरी मला तरी वाटतं.
हा, बरोबर आहे, हे एकदम बरोबर आहे हे.
कारण की असं बांधून ठेवलं म्हणजे पुढे काही करण्याची इच्छा निर्माण होईल नाही आणि याचा मास्टर माइंड कोणीतरी आहे.
हा, बरोबर आहे ना. ह्या भीतीपोटीच शपथविधी उरकला असणार असं.
पण हे जे आहे एवढं दुखवटा असताना हा निर्णय खूपच चुकीचा आहे.
नाही नाही, पण दादांची कामं जी विकास कामं चाललेली, दादांना कसं कुठल्या गोष्टी दादा असताना जे त्यांची विकास कामे रखडलेली कुठं काय ही जर
आता आपण जसं जर विचार केला तर फडणवीस जर म्हटलं तर फडणवीस म्हणता का मी आमची आपण हिंदू संस्कृती आणि आपण हिंदू संस्कृती वैश्विक पद्धतीने आम्ही ती संस्कृती पुढं नेत आहोत. परंतु जरी समजा 4-2 पुढारी बोलले असतील का शपथविधी करायचा, पण फडणवीसांनी ही गोष्ट कुठंतरी थांबवायला पाहिजे होती. 8-15 दिवस 10 दिवस थांबवायला पाहिजे होतं.
कारण की तेच मेन तर चालक तेच आहे ना.
नाही, मेन चालक आहेत, पण इथं
एवढं काय अर्जंट नव्हतं की बुवा, म्हणजे एवढं दुखवटा असताना ताबडतोब राख झाली आणि
दादांची पकड ही राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या होती. पण हा बऱ्याच दिवसाचा कालावधी जर गेला असता 12-13 दिवसाचा, तर ह्यात काय जर प्रॉब्लेम झाला असतं तर त्याच्यामुळं असा अंदाज आहे की त्यांनी शपथविधी लवकर उरकला.
आता तुम्ही तुमच्या गावामध्ये लोकांमध्ये चर्चा नेमकी काय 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 लोकांचं काय मत आहे यावर सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत?
आता
जनमानसात काय चर्चा?
माणसं आता कसं आहे, दोन्ही पद्धतीने बोलणार. कोण असं म्हणजे तुम्ही जसं विचारलं, घाई केली, थांबायला पाहिजे होतं 12-13 दिवस, पण लईच घाई केली, असं तसं लोकांची चर्चा आहे.
बरोबर.
पण आता ती दुसऱ्या अर्थाने बघायचं तर ही जास्त वेळ घालवणं बी चुकीचं होतं.
पण याच्या मागं दोनच कारणं असू शकता. एक तर काहींना वाटतं की अजितदादांचा पक्ष थोडा फुटला असता. दुसरी गोष्ट, भीतीपोटी हा निर्णय ताबडतोब घेतला सत्ताधाऱ्यांनी, भीतीपोटी, जेणेकरून दोन्ही पवार जर एकत्र आले तर उद्या सत्तेचा प्रश्न सुद्धा उद्भवू शकतो.
हा, बरोबर आहे की असं बी झालं असतं.
त्यामुळं यांना खुर्ची महत्त्वाची वाटली माणसापेक्षा.
नाही, तसं नाही, खुर्ची नाही महत्त्वाची, पण जर आता ही दादांचा ध्यास होता पहिल्यापासनं, आता ती भाजपमध्ये गेली ते म्हणजे
पवार घराणं तर दुःखामध्येच आहे, पण इतरांना म्हणतो मी का त्यांना खुर्ची पहिल्यांदा ती महत्त्वाची वाटली.
आता ती नाही सांगता यायचं काय.
शपथविधी हा म्हणजे घाईत झालेलाच नाही आहे. आता लोकल इलेक्शन आहेत, दादा खास त्याच्यासाठीच लवकर बारामतीला आले होते. म्हणजे आत्ताची काळाची वेळेची गरज होती शपथविधी होणं. आज न उद्या होणारच होता तो. घाई वगैरे काय झालेलं नाही, घटनाच अशी घडलेली, त्याच्या पुढं काही पर्याय नव्हता ना.
दोन्ही पवार एकत्र येण्याबद्दल काय वाटतं?
तो आता त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे आणि पक्षाच्या नाही, पक्षाच्या दृष्टीने म्हणलं तर दोघंही दोन्ही मोठेच नेते आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
दादाही परिपक्व नेते होते, साहेबांच्याच मोशीत तयार झालेले होते, पण दादांचे स्वतंत्र विचार होते, धडाक्याचे निर्णय होते दादांचे सगळे.
शपथविधी 13 दिवसाचा दुखवटा असतो. शुभकार्य हे वर्ष वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय करत नाही, परंतु एवढं मोठं दुःख असताना नेमकं याच्या मागं दोनच कारणं असू शकता. एक तर सत्ताधाऱ्यांना भीती वाटत असेल की दोन्ही पवार एकत्र आल्यानंतर काही दगा फटका होतो की काय. एक तर दुसरं कारण असं असू शकतं की तुम्ही जे बोलता की हा.
आता लोकल इलेक्शन आहेत, काळाची गरज आहे आता, म्हणून तर दादा सकाळी इथं आले होते ना, की लोकलचे इलेक्शन आहेत आणि पक्षाचं नेतृत्व पाहिजेच ना हो.
आणि दबाव वगैरे काही नाही त्यांना, काय कधी एकत्र येऊ शकतात ते, तो त्यांच्या दोन्ही निर्णय पक्षाचाच आहे ना, तो घाईचा काही संबंध नाही याच्यामध्ये.
दादा, काय पूर्ण महाराष्ट्राला दुःख झालेलं, अजून माणसं रडताय मेन म्हणजे.
अजून रडता नाही. मी ज्यावेळी माझा दादांच्या बरोबर एकदाच संबंध आला, वैयक्तिकरित्या संबंध एकदाच आला माझा, पण मला असं वाटतं की माझ्या घरचा माझा बाप वाढला त्यावेळी मी एवढा रडलो नसेन, पण TV बघताना मी प्रत्येक क्षणाला 5-5 मिनिटाला मी रडलो. कारण काय, मला वाटतं की हे जे वैभव निर्माण दादांनी केलं त्याला परत असा चालना देणारा माणूस ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण होणं अशक्य आहे, अशी मनातली माझ्या भावना आहे.
दुसरी गोष्ट, पवार कुटुंबीय एकत्र येण्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं?
हे बघा, पवार कुटुंब एकत्रित आलं असतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता किंवा त्यांच्या पक्षाचा प्रश्न होता, पण बारामतीसाठी दादा जाणं किंवा महाराष्ट्राचे दादा जाणं हा प्रत्येक माणसाचा वैयक्तिक प्रश्न आहे, लक्षात घ्या.
शपथविधीचा जर विचार केला तर आज 13 दिवसाचा दुखवटा असतो. साधारण माझ्या तुमच्या डोळ्यात प्रचंड अश्रू आहे, आज अश्रू येतात दादांचा फोटो बघितल्यानंतर.
काय काय बरोबर आहे, बरोबर आहे.
परंतु शपथविधी अगदी राखेचा कार्यक्रम झाला आणि त्याच दिवशी मुंबईच्या दिशेने ते निघाले. एक तर त्याच्या मागे दोन कारण असू शकतात. एक तर भाजपला भीती वाटली असावी म्हणून हा शपथविधी तुरंत मॅनेज केला.
नाही नाही, असं नाही.
दुसरी एक गोष्ट आमदार वगैरे समजा एकत्रित राहावा म्हणून एक दुसरी गोष्ट असू शकते.
तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या त्यांच्या पक्षाच्या संबंधित गोष्टी आहेत.
आमंत्रित
त्यांना काय ते पक्ष सांभाळायचा आहे, त्यामुळे त्यांना तो निर्णय घ्यावा लागला असेल.
परंतु ही वेळ होती का ती?
नाही, वेळ असण्याचा प्रश्न नाही आहे. एक लक्षात घ्या, वेळ होती का नव्हती, काय पुढं काय वेळावर पुढच्या वेळेला धरून गृहीत धरून त्यांनी ते निर्णय घेतले असावेत.
बरं, काय झालं असतं, आमदार गेले असतं, असं आमदार फुटले असते का? साधारण माणसाच्या डोळ्यात जर पाणी तर आमदार सुद्धा ढसाढसा रडत होते, ते फुटले असते का मग?
हे बघा, राजकारणामध्ये काही होऊ शकतं हे आपण पाहत आलेलो आहे. ज्या गोष्टी ज्या आय काँग्रेसबरोबर लोक जाणार नाहीत ती लोकं त्यांच्याबरोबर जाऊन बसली किंवा तिथून फुटली किंवा हे काय प्रश्न जे निर्माण होतात ते काही होऊ शकले असते, म्हणून ते कदाचित झालं असेल किंवा दुसरे काहीतरी कारणं असतील, ते पक्षासंबंधीची त्यांची कारणं असतील, आपण त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही आहे असं मला वाटतं प्रामाणिकरित्या.
सगळ्यात मोठं दादा गेले,
मोठं दुःख आहे.
महत्त्वाचा
बारामतीसाठी गेले, सगळं गेलं. आता पुढं भविष्यात काय होईल ते माहीत नाही.
हे बघा, तुम्हाला सांगतो, हे बारामतीचं जे हिरा होता, बारामतीचा अष्टपैलू नेता जो होता, लाख मोलाचा जो नेता होता तो आम्ही हरपलेला आहे.
लाख मोलाचा, लाख मोलाचा.
आमच्या घरचा वडीलधारी माणूस गेल्यासारखं दुःख आम्हाला वाटतं, एवढंच आम्ही बोलू शकतो.
ठीक आहे.
चला येऊ.
हो हो हो, या. धन्यवाद, धन्यवाद. हां.
आभार आहे.
करती है फरियाद ये बारामती की धरती कई हजारों साल, तब होता है जाकर पैदा एक ajeet pawar.
बरोबर आहे.
म्हणजे ते लता मंगेशकरनी नेहरू गेल्यानंतर हे शब्द वापरले होते 1964 साली.
हो ना. परत बोला.
करती है ये बारामती की धरती फरियाद कई हजारों साल, तब होता है जाकर पैदा एक ajeet pawar.
बरोबर. या ना दादा, या दोन. दादा, कुठं राहता तुम्ही?
मी इथलाच आहे प्रॉपर.
अच्छा. खरं तर बारामतीमध्ये खूप विकास झालेला आहे. ज्यावेळेस मी इथं पाऊल ठेवलं, दादा गेल्याचं दुःख अगदी प्रत्येकाला आहे, मला सुद्धा आहे, माझ्यासुद्धा डोळ्यात दररोज अश्रू आहे. परंतु इथं आल्यानंतर दादा जरी गेले असतील, परंतु दादानी हे जे करून ठेवलंय सगळं, किती सुंदर वाटतं. असं वाटतं स्वर्गात आलं काय. काय ती लाईटिंग आहे, ते पाटाचं पाणी, पाटाला काय छान असं कॉन्क्रीट आहे, कामामध्ये सर्वोत्कृष्टपणा आहे आणि सगळा लखलखाट आहे. खूप सुंदर अशी बारामती बनवलेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, बारामती बनवण्यात तर त्यांचा लय मोठा वाटा आहे. आणि असं अजून बी वाटत नाही की दादा गेल्यासारखं. पहिली गोष्ट म्हणजे अचानक कधी बी काही होऊ शकते लोक म्हणजे ह्याला.
दादा गेले हे तुम्हाला, तुम्ही राहायला कुठे, नेमकं कशा पद्धतीने कळलं आणि तुमच्या काय भावना होत्या?
मी ऑलरेडी बाहेर चाललो होतो आणि अचानक मला फोन आला भावाचा की दादा गेले. मला वाटलं असंच. नंतर मी पाहिलं की यार मला ती बाहेर जाऊ का नको असं वाटत होतं.
पूर्ण मूड एकदम म्हणजे
मूड म्हणजे काय सांगायचं, म्हणजे ती जाऊ बी वाटत नव्हतं आणि काहीच म्हणजे हे वाटत नव्हतं.
आकस्मिक
लय म्हणजे बेकार वाटतं, अजून बी बेकार वाटतंय मनाला.
असं एकदम म्हणजे खूप असं हृदयाला एकदम असं हे करून गेले दादा ना.
हा, हृदयाला म्हणजे असं ठोका लागले का करून गेलेत ते. दादांसारखं कोणीच करू शकत नाही आणि कोण होऊ शकत नाही आहे.
आणि प्रत्येकाच्या हृदयात त्यांनी एक प्रेम निर्माण केलेलं होतं. त्यांचं वागणं, बोलणं, चालणं, स्वभाव सगळंच नाही का.
त्यांचं बोलणं म्हणजे कसं डायरेक्टली सरळ बोलायचे ते, डायरेक्टली जे आहे ते स्पष्ट. म्हणजे
आता किती व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यांचे.
व्हिडिओ खूप व्हायरल होते त्यांचे. अजून बी असं वाटतं की दादा यावं डायरेक्ट सरप्राईजमध्ये,
हा ना, म्हटले ना काही पोरं म्हटले की का दादानी खरंच असं <laughs>
सरप्राईजमध्ये यावं असं वाटतंय.
म्हटलं अरे बाबा ते आता ते पिक्चरमध्ये घडतं, आता आपलं पिक्चर थोडाच आहे नाही का. <laughs> गेले आता दादा नाही का.
नाही ना, पण इथल्या जनतेचं आणि बाकीच्यांना अजून बी नाही ना वाटत असं. आज पूर्णपणे बारामती जी तालुका आहे पूर्णपणे म्हणजे ह्याच्यामध्येच आहे, शॉकिंगमध्येच, दुःखामध्येच आहे.
दुःखात आहे.
चित्र स्वप्न पडलं.
असं आहे.
पवार कुटुंब एकत्र यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं, का नाही यायला पाहिजे?
नाही नाही, यायला पाहिजे ना. आता शेवटी कसं आहे, त्यांचे ह्याचं कुटुंबाचा प्रश्न आहे, आलं तर चांगलंच आहे.
शपथविधीला खूपच घाई केली. शपथविधी वास्तविक एवढं दुखवटा असताना शपथविधी घ्यायला नाही नव्हता पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रात नाराजी, खूप टीका होता याच्यावर. पण याच्यावर फक्त दोनच कारण असू शकता. एक तर सत्ताधाऱ्यांना दोन्ही पवार एकत्र आल्यामुळं त्यांच्या भीतीपोटी त्यांनी हे प्लॅनिंग रचलं, मास्टर माइंड. नाही तर मग स्वतः आपला जो अजितदादांचा पक्ष आहे हा हे काही काही होऊ नये, याला व्यवस्थित राहावं म्हणून. तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही नाही, तुम्ही जी म्हणताय ती बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात लवकर काही नव्हती करायला पाहिजे त्यांनी, कारण की त्यांना अजून बी त्यांच्या मनाला काय वाटत असेल त्यांच्या मिसेसच्या, हा विचार केला आहे का?
याच्यात दोनच कारण असू शकता. खूपच अवघड आहे.
त्यांच्या मना म्हणजे त्यांच्या मिसेसला काय वाटत असेल हे विचार केला आहे कोणी?
पूर्ण परिवारालाच.
तेच ना, अजून कोणी विचार केला आहे का त्या गोष्टी? म्हणजे अजून त्यांनी विसरले बी नाही अजून त्या गोष्टी.
बरोबर.
तुम्ही त्यांच्यात तुम्ही डोळे डोळे घालून विचारलं आहे का त्यांना अजून दुःख वगैरे गेले का काय?
काय वाटतं तुम्हाला, भीतीपोटी केलं असावं हे भाजपने की हे जर दोघे एकत्र आले तर खूप काही उलथापालथ होऊ शकते, नाही तर मग यांचे आमदारां काय नेमकं काय म्हणजे काय वाटतं
तर शेवटी कसं आहे, ही राजकारण राजकारण आहे.
तुम्हाला स्वतःला काय वाटतं तरी?
दादा दादा म्हणून गेले, राजकारणामध्ये मध्ये काही होऊ शकते.
वंगाळ राजकारण आहे.
वंगाळ राजकारण झालं आहे, लय अवघड झालं आहे राजकारणाचा विषय. दादा एवढे म्हणले की राजकारणात पडू नका, फॅमिलीवर राहा, सुखी राहा
काही दिवस एक मी तर तुम्हाला 8 दिवस अगोदर का 4 दिवस अगोदर हा शब्द बोलले होते ते ना
बोलले. हा, ते अजून बी आठवतंय मला.
दादा काय नाव आपलं?
माझं नाव युवराज पोटे. मी पाटस रोडला राहतो.
अच्छा, मग इथं आता
मी असं चाललो होतो त्याच म्हणलं काय चाललंय बाबा, त्यामुळं थोडंसं थांबलो.
हो हो
तर चाललंय म्हणलं आता घ्यावं काय माहिती.
रात्रीची तर एकदम लखलखाट दिसतो आणि दादा गेले, परंतु दादानी ही आठवण ठेवून गेले. दादाच्या कामातून दादा दिसताय.
हा, दिसणारच आहे, कारण की एवढं मोठं काम केलेलं आहे त्यांनी आणि ह्याच्यापेक्षा मोठं काम त्यांची म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठं काम करणार होते ते. आणि आम्हाला पण माहीत होतं की ह्याच्यापेक्षा मोठं अनेक अनेक प्रकारची कामं आणि रखडलेली आहेत, ते करायची होती. नदी डेव्हलप करा, नदी डेव्हलप प्रकल्प होता. परत जो आपलं कचेरी आहे बारामतीची, ती मोठ्या शनिवारवाड्यासारखी त्यापेक्षा चांगली करायचं त्यांचं ते हेतू होता. पण तो थोडासा अपूर्ण राहिल्यागत वाटतोय, पण ते होईल पूर्ण आता ताईंच्या.
तुम्ही नेमके कोणत्या ठिकाणी होते? तुम्हाला हे समजलं त्यावेळेस काय काय तुम्हाला कळलं त्यावेळेस काय भावना तुमच्या?
मी त्यावेळेस नाही, मी त्यावेळेस पाटस रोडला मी राहिलो आहे. त्यावेळेस मी आमच्या ज्या गॅलरीतनं मला गाड्या जाताना दिसल्या, ॲम्ब्युलन्स गेलेली दिसली, परत अशा 2-3 गाड्या जोरात गेलेल्या दिसल्या. तर घरी आम्ही म्हणलं काय भानगड, कुठेतरी आग लागली वगैरे असेल. तेवढ्यात मला मित्राचा फोन आला की बाबा TV लाव म्हणले, काय झालं बघ. म्हणलं काय झालं असेल लाव. पण TV लावल्यावर कळलं की दादांचं असं झालेलं आहे. त्यावेळेस म्हणजे चहा बी काहीच प्याला ना, आम्ही जागावर तिथं ठेवलो, TV पुढं बातमी बघत बसलो. लय वाईट वाटलं की बाबा आपल्या लोकनेते अजितदादांचं असं झालं, लय वाईट वाटलं. दिवसभर तर आम्ही काय खाल्लंच नाही काय.
पवारांनी एकत्र यावा की नाही यावा, तुम्हाला काय वाटतं?
पवारां हे ॲक्च्युली एकत्रच आहेत, पण कसं आहे थोडा पक्षाचा विषय असतो तो. आता साहेबांचं म्हणजे कसं होल्ड आहे सगळं बारामती सगळ्या पक्षावर होल्डच आहे.
खरं तर ईडीची चौकशी अगदी दादांच्या नातेवाईकांवर सुद्धा होती. ईडीमुळे अशा काही घटना घडल्या वगैरे, ते तुम्हाला माहिती आहे नाही तो विषय वेगळा आहे. पण शपथविधी जो झाला, शपथविधी झाल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातली जनता अगदी प्रचंड नाराज आहे. आम आदमी प्रचंड नाराज आहे. त्याचे दोनच कारण असू शकता. एक तर हा मास्टर माइंडचा गेम आहे, भीतीपोटी भाजपाने हे केलेला प्लॅन असू शकतो. दुसरी गोष्ट की ताबडतोब पद दिलं म्हणजे आमदार पळून जाणार नाही किंवा जातील, पण आमदार पळून जातील तर आज प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहे, एक आस्था आहे, तेवढी भावना असताना पळून कसं जाऊ शकतं? काय वाटतं तुम्हाला, काय कारण असू शकतं की एवढा दुखवटा असताना, एवढा दहावीचा कार्यक्रम असताना तुम्ही संध्याकाळी मुंबईत जाताना शपथविधी घेता, नेमकं काहीतरी कारण आहे? पण
नाही, कारण हे असं आहे की सुनेत्राताईंनी म्हणजे शपथविधी हा घेणं खूप महत्त्वाचं जरुरीचं होतं, कारण की अजितदादानंतर वारसदार म्हणजे त्यांचाच हक्क आहे.
नाही, पण ते 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस
नाही नाही, दुखवटा मग मला सांगा, ज्यावेळेस इंदिरा गांधी ही झाल्या, डेट झाले, त्यावेळेस राजीव गांधींनी किती दिवसांनी घेतलं, म्हणजे शपथविधी किती दिवसांनी घेतला? त्याचं कारण असं आहे साहेब की जर शपथविधी घेणं पण महत्त्वाचं आहे, विकास थांबला नाही पाहिजे. सुनेत्रा ताई आहेत ना, त्या विकास करण्यासाठीच तिथं जाऊन त्यांना ते महत्त्वाची जबाबदारी पार पाडायची होती, त्यामुळे त्यांनी ते शपथविधी हा महत्त्वाचाच आहे, घेतलाच पाहिजे होता त्यांनी. आणि ते काय स्वतः मानाने घेतलं नाही, याला साहेबांचं सुद्धा काहीतरी त्याच्या मागं थोडंसं आहे त्यांचा हातसुद्धा की बाबा हां साहेबांनी
पवार साहेबांना. पण पवार साहेब तर शपथविधीला ज्यावेळेस आदल्या दिवशी पार्थ पवार आणि सुनेत्रा ज्या पवार ज्या आहे, वहिनी आहे,
हां वहिनी
त्या गेला, तर त्याच्या दिवशी जी मुलाखत झाली पवार साहेबांची, शरद पवार साहेबांची, ते बोललं मला तर काही माहिती नाही.
कसं आहे साहेबांचं राजकारण हे कुणालाच कळणार नाही, कारण साहेब साहेब आहेत, शेवटी बोलायचं असतं. घरातला माणूस असं मोठ्या माणसाला न विचारता जाणार नाहीत शेवटी. कधी बा आता पार्थ पवार साहेब
परंतु असं वाटत नाही का तुम्हाला की पवार साहेब समजा ईडीच्यामुळे ते दोन पक्ष झाले किंवा त्यांच्यात गेले, हे तर याच्यात काहीतरी अंश खरेपणा आहे का?
नाही नाही, ईडीचा काहीच संबंध नाही, कारण की ॲक्च्युली जरी ईडीने किती
त्यांच्या बहिणींवर सुद्धा ईडीची धाड टाकली होती अजितदादांच्या,
कुणाच्या पण निष्पन्न झाले का? तुम्हाला काय वाटतं?
पण मग त्याच्यामुळेच ते भाजपमध्ये गेले असावे ना, असे किती उदाहरण आहे?
नाही, भाजपमध्ये साहेब विकास हा आता केंद्रात भाजप आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आहे.
हो,
विकास कसं करणार तुम्ही? आज साहेबांनी किती दिवस झाले तुम्ही, विकास हा भाजपशिवाय होऊ शकत नाही, कारण त्यांना घातल्याशिवाय ह्यांना आपण एवढं आज बघतोय बारामतीचं नंदनवन कसं काय झालं?
हा एक मुद्दा आहे 100%.
आज अर्थमंत्री कुणी केलं?
मुद्दा आहे, हा मुद्दा आहे. बरोबर,
शेवटी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सुद्धा त्यांच्याशी जवळचं नातं आहे ना, तर ते होणार साहेब.
100% बरोबर आहे, हा एक मुद्दा आहे. हो हो, थोडं
आणि विकास करण्यासाठी त्यांची साथ घेतलीच पाहिजे ना.
बरोबर बरोबर आहे.
मग त्याशिवाय त्यांना घेतल्याशिवाय साहेब विकास होऊ शकत नाही, असं आहे ना, महत्त्वाची गोष्ट.
अच्छा, बरोबर आहे. हां,
सत्ता असल्याशिवाय सुबत्ता येऊ शकत नाही, हे धोरण सिद्धच आहे. त्यामुळं सत्तेत जाणं हे गरजेचंच आहे. हे काय ईडी वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहेत, ह्या अबोल गोष्टी आहेत.
हा बरोबर. पण सत्ता पण महत्त्व, सत्तेतूनच सगळं करता येतं.
ह्या सत्ता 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 असल्याशिवाय सुबत्ता येत नाही, सत्ता असल्याशिवाय विकास करू शकत नाही. तुम्ही जर समजा विरोधी पक्षामध्ये आहे किंवा अन्य काही ठिकाणी आहे, तर तुमच्या हातात सत्ता असल्याशिवाय, तुमच्या हातात सूत्रधार, तुमचा सूत्रधार असल्याशिवाय, तुमच्या हातामध्ये पैसे देणारा माणूस असल्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही. लक्षात ठेवा, पैशाशिवाय राजकारण चालत नाही आणि सुबत्तासुद्धा येऊ शकत नाही. ते पैसे आणणं किंवा ते त्याच्यासाठी लागणारं भांडवल उपलब्ध करणं हे ह्याच्यासाठी सत्तेमध्ये आपल्याला सहभाग घ्यावाच लागतो.
बरोबर.
तर असं म्हणणं योग्य नाही की आपण त्या पक्षामध्ये गेला किंवा काय केला.
म्हणजे
हे पक्ष जे आहेत ना, हे सगळ्या पक्षामध्ये असताना आपला गावाचा विकास, आपल्या महाराष्ट्राचा विकास ह्या करण्यासाठी मागं बॅकअप जे लागतं पैशाचं, ते पैशाचं बॅकअप आणण्यासाठी वरती सत्तेवर कोण आहे त्याच्यासोबत सामील व्हावंच लागणार आहे.
या गोष्टी 100%.
ही परिस्थिती आहे.
म्हणजे म्हणजे भविष्यात पवार एकत्र किंवा सत्तेत असं काहीतरी होईल असं वाटत नाही.
हे बघा, राजकारणामध्ये पवार एकत्र
जे लोकांच्या मनात आहे की पवार एकत्र येतील किंवा महाराष्ट्राच्या सत्तेत 13 दिवसानंतर काहीतरी काही घडतं की काय?
दादा, पवार एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक नंबरची गोष्ट आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे, आता जर नाही आले तर कोणासोबत तर जाऊन ते पैसे तर आणावे लागतीलच, निधी तर उपलब्ध करून घ्यावं लागेलच ना.
बरोबर बरोबर.
आज तुम्ही हे बारामती बघताय, तुम्हाला
या ना ताई तुम्ही.
दादा, महाराष्ट्राच्या जेवढे जिल्हे आहेत किंवा जेवढी गाव आहेत, तालुका प्लेसमध्ये मला तुम्ही एक गाव दाखवा असं की ज्याच्यामध्ये मेडिकल कॉलेज आहे, ज्याच्यामध्ये वैमानिक तयार होणारी ही पायलट तयार करण्याची शिक्षण संस्था आहे किंवा असे मेडिकल कॉलेज आहेत, असं एक गाव दाखवा तुम्ही महाराष्ट्रामध्ये असं जे जे वंदनोन केलेलं.
नाही आहे. कुठलीच गोष्ट असं नाही का सगळं प्रयत्न केले.
दादा, महाराष्ट्र ह्या बारामतीमध्ये तुम्ही कुठल्याही बँकेची शाखा घ्या, कुठल्याही कंपनीचं आउटलेट घ्या, ह्या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला प्रत्येक व्यवस्था आहे साहेब. आम्ही असं म्हणत होतो की हे 10 वर्षानंतर नाही, 5 वर्षानंतर ह्या पुण्याचं रूप ह्या बारामतीला येणार होतं, पण आमचं दुर्दैव, ह्या बारामतीचं दुर्दैव की आम्हाला ते लाभ झाला नाही आम्हाला.
पण जे आहे ते पण खूप हे काय कमी नाही ना हो.
हे काय कमी नाही आहे, हे बघा, कमी नाही आहे, हे लक्षात घ्या, हे कमी नाही आहे.
ह्याच्यापेक्षा जास्त.
कमी आपण कशाला म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये काहीच नाही आहे, पण हे कमी नाही आहे. हे बाकीच्या गावांना जर बघितलं तर हे 100% पूर्ण आहे. पण दादा
कुठंच नाही, कुठंच नाही असं एवढं हे बरं, हे कॉन्क्रीट इथं नाही, कितीतरी लांब हे कॉन्क्रीट आहे ना.
आमचं म्हणणं ऐकून घ्या, आमचं म्हणणं ऐका तुम्ही. आम्हाला वाटतं हे बाकीच्या गावांना बघितलं तर हे 100% आहे, पण दादाच्या मनातलं बारामती आहे हे 50%.
आणि विशेष म्हणजे झाडामध्ये, प्रत्येक झाडामध्ये सुद्धा विशिष्ट अंतर आहे. रोडला जर बघितलं, लाइटिंग बघा कशा आहे.
दादा तुम्हाला सांगतो, बारामतीला दादा दर शनिवार रविवार असायचे. ह्या बारामतीच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये दादांच्याबद्दल इतका आदर आहे की आपल्या घरातल्या देवी देवतांच्याबद्दल तेवढा आदर नसेल तेवढा ह्या बारामतीच्या आणि परिसरातल्या लोकांच्यामध्ये दादांच्याबद्दल एवढा आदर आहे.
नक्की, बरोबर.
लक्षात घ्या, दादा ज्या दिवशी यायचे त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी ह्या जे रस्त्याला जे आपली मधी झाडं आहेत ना, त्याच्या फांद्यासुद्धा तुम्हाला लावलेल्या दिसणार नाहीत.
हां, आणि झाडं किती लावलेले, बेगणित झाड आहे, किती झाड आहे.
आणि झाडं नाही, शिस्तप्रियता, असं रस्त्यावर बसून तुम्ही जेवण्यासारखं गाव कुठल्या महाराष्ट्रात दुसरं तुम्हाला सापडणार नाही.
नाही ना. आता मी इथं आहे ना गेलो ना, असं मला असं तोंडातून थुंकुशी सुद्धा वाटत नाही, इतकी स्वच्छता.
दादा हे बघा, हे दादांनी जे हे जे निर्माण केले ना, तुम्ही रस्त्यावर कुठं बसून तुम्ही जेवू शकता, म्हणजे याच्यापेक्षा स्वच्छता किती असेल सांगा मला तुम्ही.
बरोबर, खूपच आहे, खूप.
हां, आणि हा माणूस फक्त झटणं, फक्त काम करणं, फक्त काम करणं, असा हा माणूस दुसरा लाभणे ह्या महाराष्ट्राला नशिबात नाही, एवढंच मी म्हणू शकतो.
नाही खरं तर शरद पवारांच्या घरात एक हिरा जन्माला आला.
सुनेत्राताई
शरद पवारांचे आशीर्वाद होते, पण कर्तव्य दादांनी खूप काही करून गेले.
दादा, हे बघा, शरद पवार साहेबांचं कर्तृत्व फार मोठं आहे. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले नेते आहेत, देशाचे नेते आहेत, कृषी मंत्री राहिलेले नेते आहेत. पण बारामतीच्या संदर्भात जर ऐकलं ना तर दादा पवारसाहेबांचा आशीर्वाद होता त्यांना. हे काय हे करायचं वेगळं काय सांगायला नको याच्यामध्ये. पण आत्ताच्या परिस्थितीला दादांनी जो निर्णय घेतलेले होते, दादांच्या नेतृत्वामध्ये जे बारामतीचा विकास झाला हा म्हणजे कोणी मान्य करायलाच पाहिजे अशा पद्धतीचा विकास होता.
मान्य करायचा काही विषयच नाही, ते दिसतं मान्य करायचा काय विषय.
नाही, समोर दिसतं, समोर दिसतं म्हणून मान्य करावं लागतं. हे जर दुसऱ्या ठिकाणी असतं तर मग कदाचित मान्य केला नसता, पण ही समोरासमोर घडलेली गोष्ट.
बरोबर.
आता मला 10 वर्ष झाली मी बारामतीत आहे. मी मूळचा.
ते गाव सोडून आम्ही आलो.
तरी पण सर.
काय म्हणता का?
दादा गेले, अंतःकरणात दुःख आहे.
धरतो आहे ना, आहे ना.
आणि बारामती पंचक्रोशी दादाशिवाय नव्हती आणि होणार पण नाही. आता हे साहेब वगैरे साहेब वगैरे आहेत काय ते काय ते ठीक आहे.
धरतो मी, राहू दे ते.